हाय, आजची रेसिपी आहे वडे, मुंगाच्या डाळीचे वडे. ची सामग्री बघा, जास्त काही सामग्री नसते. एक पॉट मी डाळ घेतलेली आहे, त्याला भिजत घातली आणि धुवून घेतलेली आहे. आता याला मिक्सरमध्ये पिसायचं. एवढ्या हिरवी मिरचीचा हे पेस्ट केलेला आहे मी. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट बस पॉटमध्ये टाकलेले आहे, मिक्सर पॉटमध्ये. लसूण जिऱ्याचा पेस्ट एक चम्मच, लसूण जिऱ्याचा पेस्ट एक चम्मच घातलेला आहे. पाऊण चम्मच ओवा, एक चम्मच तीळ घालत आहे. चवीनुसार मीठ एक चम्मच, हिरवी मिरचीचा पेस्ट, हळद कलरसाठी हळद घातलेली आहे, जिरा पावडर अर्धा चम्मच, अर्धा चम्मच धणे पावडर मिक्स करून छान कुरकुरीत हॉटेलसारखे वडे झालेला आहे. आता मी तेल घालत आहे छान. आता मी हे तेलामध्ये घालत आहे. तेल गरम झालेलं आहे, कमी गॅसवर असते. एवढा गोळा घ्यायचा, एवढा डो घ्यायचा, त्याला असं करून घ्यायचं. चवीच्या घ्यायचं. मस्त छान झालेले आहे. याचप्रमाणे सर्व काढून घ्यायचे आणि बनवून घ्यायचे. डिश तयार आहे. हे बघा, छान झालेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे, टेस्टी बनलेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. मस्त काय मस्त झालेलं आहे.